दिवाळीच्या पार्श्वभूमीवर बाजारात विक्री करण्यासाठी बसून देणाऱ्यांना शिकवू येथे राजेश मिश्रा यांचे केले स्वागत आज दिनांक नोव्हेंबर रोजी शहरातील चौक येथून गुलजारपुरा भीमनगर शांतीनगर रामपीर नगर ठिकाणी अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांची प्रचार रॅली काढण्यात आली या रॅलीत शेकडो युवक महिला पुरुषांनी सहभाग नोंदवला यावेळी सर्वच ठिकाणी राजेश मिश्रा यांचे स्वागत करण्यात आले दरम्यान गुलजारपूर येथील मूर्तिकारांनी राजेश मिश्रा यांना मनापासून शुभेच्छा देत त्यांचा सत्कार केला व दिवाळीच्या पर्वावर बाजारपेठेत विक्रीसाठी बसून देणाऱ्यांना व मत दिली उपकार केले असे बोलणाऱ्यांना धडा शिकवण्यात येणार अशी प्रतिक्रिया देत राजेश मिश्रा यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या तसेच भीमनगर येथे राजेश मिश्रा यांना ओवाळून विजयी होण्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या दरम्यान अद्यापही पिण्याचे पाण्यासाठी वंचित असलेल्या नागरिकांना राजेश मिश्रा यांनी दिलासा दिला आहे तीन दिवस चार दिवस अगोदर गेलो होतो पाच दिवसापासून मी हार वगैरे झोपटी आणून ठेवले कारण या धराडीच्या कार्यक्रमात मी यांना पाहिलं नव्हतं पण यांच्या वाट्यात हिणून पिठवत यांचं काम जे आहे तीच यांची ओळख आहे या अकोल्यामध्ये तीन नगरसेवक आहेत आणि हे राजेजी मिश्रा यांच्यासारखा नगरसेवक मी नाही ते कोणत्याही ठिकाणावर कुठेही काय आंदोलन करायला तयार आहे ज्या ठिकाणी अन्याय होत आहे अत्याचार होत आहे अंत्य कुमार लोकायचे मूर्तीकार लोकांचे मूर्त फेकून बीजीपी वाल हे राज्याची आमच्यासोबत आंदोलन केलं जी सीपी ला हा टॅग जो बसवलेला आहे अग्रवाल त्याची काय माहिती आहे अशा जुन्या कार्यकर्त्याला तिकीट देणार नाही आधी कंदारी तिकीट दिलं नाही ओळंद पाटील त्याला दिलं नाही अशा आम्ही ते तिकीट दिलेलं तर अशा लोकांनी काही नाही यांचं ओळख म्हटलं मी त्यांचं कान यांची ओळख आहे यांचं बघू नका यांची अकरा नंबरचं बटन दाबा आणि कुकरे निशानिया यांनाच निवडून द्या